या. तर उठल्या लवकरच बंटीला पुढं पाठवले, त्याला सगळा तो पुढं चाल, मी बरं येता दुकानावर जा, दुकान लावायला, दोन्ही दुकान लावायची आहेत ना, म्हणून बरं पुढं चल. थोडा टाईम टाईम मी कंटाळा करतो, कावा कावा लेट जातो मी, असा करतो. तर आठ दिवस झाला आई I C यूमध्ये होती. काल सोमवारी तिला संध्याकाळची चार वाजता वरती शिफ्ट केली, I C यूमधून कडली. तर आता तिला जरा बरा वाटतं, म्हणजे श्वास घ्यायला जरा तिला त्रास होत होता म्हणून तिला ॲडमिट केली ती दवाखान्यामध्ये. तर आता एकदम व्यवस्थित आहे आणि एकदम सुखरूप. आता वाटतं मंगळवार, आज ना तर उद्या सोडते तिला घरा. तर आता I C यूमध्ये टाकली ती, पुरा एक लाख पंचवीस हजार रुपये बिल झाला I C यूचा आणि मेडिकलचा. अजून बाकी आहे पुढं बिल करायचं अजून बाकी आहे. जर कोणी मेडिक्लेम नसेल करली तर नक्की काढून घ्या. भले आपलं वर्षाला पंधरा ते वीस हजार रुपये वर्षाला जातील, पण आपला पुरा पैसा वाचतं. आता समजा कुठल्या बी दवाखान्यात जा, दहा हजार पंधरा हजार पहिलं डिपॉझिट असतं, त्यानंतर दवा दवाखाना गोळ्यांचा खर्च वेगळा येतं. असं आपला पुरा पन्नास साठ हजार सत्तर हजारपर्यंत खर्च जाते. मग त्यापेक्षा आपण मेडिक्लेम करली वर्षाला आपलं वीस हजार रुपये जातील, वीस हजार समजा पंचवीस हजार. पण फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर असतील, आता समजा मी आहो, किशोर या बाबू आहो, आमचा माई मेडिक्लेम पुरं सात साडेसात लाखापर्यंत खर्च मेडिक्लेमवाले करते. कुठले बी दवाखान्यात जा, किती बी मोठा हायफाय दवाखाना असो, सगळे दवाखान्यामध्ये खर्च मेडिक्लेम चालतं. स्टार हेल्थ इन्शुरन्स सगळीकडे चालतं. एकही रुपया भरायची गरज नाही आपल्याला दवाखान्यामध्ये. छोट्या आईला नेहमी दवाखान्यात घेऊन जात असतो, ॲडमिट करत असतो, पण एकही रुपया मी दवाखान्यामध्ये भरत नाही. तर तुम्ही कडली नसेल तर नक्की काढून घ्या. आपल्याला आपले फायद्यासाठी दुसऱ्यांचा विचार करू नका, आपला फायदा होतो ते असा विचार करा. आपलं पैसे वाचतात. आता बारीक पोरांना कसा नेहमी सतत आजार चालू असतात, त्यांना ॲडमिट दवाखान्यात करायला लागतं. कुठल्या बी दवाखान्यात गेलो तरी पैसे आपल्याला पहिले भरायला लागतात, त्यानंतर ट्रीटमेंट चालू करतात. मेडिक्लेमचा असा कार्ड घेऊन जायचा, त्यांना दाखवायचा ना आधार कार्ड घेऊन जायचा, बस. कोण बघायला लागला नाही आला तरी टेन्शन नाही आपल्याला, तिथं सगळ्या सोयीसुविधा असतात. चला आता जायला निघता. तुम्हाला काय बोलता मेडिक्लेम काढायची असेल तर आपलं संतोष भोईर सर आहेत, त्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, काढून घ्या, फायद्यासाठी आहे म्हणून काढून घ्या. चला आता जायला निघू. शेड बघा सकाळच उतरायला आले, झोपनशा त्याला बोलवलेला आहे आम्ही. चला काहीच पोचलो दुकानामध्ये, सगळा मावरा लावून झालेला. मावरा जाम भारी आहे, जाम भारी म्हणजे जामच भारी आहे. तुम्हाला मावरा दाखवताना मी माझ्या दुकानावर जायला निघता. मस्त कोलबी आहे, मोठी तवा आणलेली आहे, म्हणजे सुरम, ती खायला जाम भारी लागेल. पुरे बारा ते तेरा किलोची आहे. या साईडला खडगुल मासा आणलेला वापस, माकल्यात काट्यात काट्या काट्यां गाबुली ह, पण एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. पापलेटात मस्त मोठी, या साईडला बारीक पापलेटात किलोमध्ये दहा पीस येतील अशी पापलेटात दहा ते बारा पीस येतील. मस्त बोंबिलात मांदेली, बागर, हलवा, कुपा, रावस, कोचे, लाल कोलबी, अं, वापस घोडं आणल्या, खारींचं घोडं कुठे गेलं माझे रंगात तिकडं तुम्हाला दाखवता. या बघा, या सुरमया पण आहेत मस्त, खायला जाम भारी लागतील. पाऊन किलोची एक सुरमा. आणि या साईडला चिंबोऱ्या, त्या साईडला पण आहेत. चला पोहोचलो एच डी एफ सी बँकेमध्ये. चला एंट्री मारू. चला कॅश घेतलेली आहे, जास्त नाही घेतला, फक्त ऐंशी हजार रुपये. चला आता चला आता काही दुपारचं वाजलं, अडीच वाजलं. तर आता मोठ्या आईला डिस्चार्ज झालेला, पैसे बिशे सगळं भरले दवाखान्यात, फक्त आईला घेऊन यायचा. एक सलाईन बाकी होती ना मोठी, तर तोपर्यंत तिला थांबवलेली सलाईन होस्तवर. तर आता सलाईन संपले तर मी हाणाला जाता तिथं आपले कविताला बसवले का तिला अंगणात अशी सलाईन खपन असा मला फोन कर, बरं मी तो लगेच येत आहो. तर अंग धुला, जेवलो ना लगेच फोनला. तर आता हाणाला चालले आहो. घरला बिल होता तो सगळा भरून झालेला. तर आपला संतोष भोईर सर जर कोणी मेडिक्लेम करली नसेल स्टार हेल्थ इन्शुरन्स तर काढून घ्या. आमचा संतोष भोईर सर तुम्हाला योग्य मार्गदर्शन देतील नक्कीच. ते सगळ्यांचा चांगला विचार करत असतात, आमचा पण चांगला विचार करतात. पण आम्ही पहिल्यांदा I D करली नव्हती, लय मागे लागायचं आईचे, काढ काढ तुला फायद्याने फायद्याने बारकी आईचे. तर तिने एकदा करली, तिने करली मग तवशा तिने सगळ्यांचं करायला लागली. आमच्या घरात सगळ्यांची मोठ्या आईचा वय बसं नाही ना, त्याच्यामुळं ती निघा नाही. आता आमच्या घरात सगळ्यांची, माझी, किशोरची, भाऊची, बाबूची पण माईची नाही तर आईची, आपली पिंट्या शेटची, मोठे ताईची, प्रियाची, सगळ्यांची ए टू झेड, नीलमताई, गोलू, गायत्री, सगळ्यांच्या काढून झालेल्या आहेत. का आपल्याला पैसे भरायची गरज नाही म्हणून. वर्षाला वीस हजार झेलेलं बरं का लाखो रुपये झेलेलं बरं? बघा वीस हजारानं आपला लाखो रुपये वाचताना आपलं वीस हजार रुपये फक्त. आता जशी वयाची हिशोबाने ती वीस हजार पंचवीस हजार, मग त्यापेक्षा कमी पण होऊ शकतो, जसा वय तशी ती होत. चला या, यो आपला साई दवाखाना. आई लिहिली हा यो असते पाणी आले ना म्हणून गाडीन बसल्या बरं, लगेच दरवाजा खोलू आणि लगेच गाडीन घेऊन जा. चला या या. चार वाजले, आईला हंता हंता ती साडेतीन वाजले. तर आता घरा आल्या, मस्त फ्रेश झालो, लगेच दुकानावर जायला निघतो. बंटी सांगले तू ये बरं थोडा मागशा, मी बरं पुढं जातो तोपर्यंत. चला चला आता मस्त जागवारला धुली आज. या सर्व्हिस सेंटरला येईल तिला धुवायला मस्त, लय घाण होते आतमध्ये, आता एकदम स्वच्छ. ती वायर आहे बांधासाठी ठेवली काही बी, मस्त आता सगळी स्वच्छ दिसते एकदम पहिले सारखी. त्या कस्टमर आले आणि त्यांचा बाबू आहे बघा. बाबू बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर,
बाय कर बाय कर बाय कर बाय कर बाय कर bye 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 बाबू.
bye. एक आईला बारीक पोरा जाम आवडतात, कोणची बी इथं पोरा आली ना मच्छी यायला लगेच त्यांना घेत असते.
बाबू हे बा, तोंडान बोट घालते रे तो.
एक वर्षाचा पोऱ्या.
गपचूप बघ किती वाईट होता की यार.
हा, कस्टमर दाखव आपले, कस्टमर दाखव.
बाय कर बाय कर बाय कर bye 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 कर
बाय कर बाबू, बाय. काय नाराज झाला वाटतं. Bye bye.
Bye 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 bye.
काय रच्च वाजलं, दहा वाजलं, दुकान बंद केलेला. आज मंगळवार होता, गिराक जरा कमी होता आणि उद्या आहे एकादशी, त्यामुळे उद्या पण थोडा धंदा डाऊन असेल. तर आता घरा आल्या, बंटीला घेतलेला सोबत येऊ बघा ना. आता चालले मी पूजा ताईची इथं, दोन कामं आहेत, एक पूजा ताईची इथं जायचा आणि दुसरा आहे मोठ्या आईच्या गोळ्या आणायच्या. साई हॉस्पिटलची फाईल आहे, त्याबरोबर गोळ्या डॉक्टरांनी लिहून दिल्या पाच दिवसाच्या, त्या गोळ्या आणायला पण जायचा. दुपारी कसा धंद्या बोललो त्या नांदन मी विसरून गेलो. बरं आता टाईम तर बरं घेऊन येतात, दहाच वाजल्यान. तर पूजा ताईची इथं जायचा. आज गणपती बाप्पाची विसर्जनाला गेलतो ना, तिथं मी चप्पलच विसरून आलो, सॉरी बुटा विसरून आलो तिच्या घरा. ती काही अजून मी आणली नाही, ती आणायलाच आता मला तिथं जायचा. पाय खराब झालं पाण्यात राहून राहून. ती आपल्या दुकानाची चप्पल घातली ती ना, ती कुठली रे, हा मग ती कशी ती स्पंच, ते कसं ते स्पंच ते ते ओलं राहतात, ओलं राहिल्यामुळे ते पाय माझे खराब झाले, कुया झाल्या.
फ्लिपलॉक. त्यांचे स्पंच ओले असतात. म्हणून
त्यासाठी बरं आता कुठे जायचं रे, हा खोणीला, खोणीला जायचं बघा.
खोनीला.
असा इसारतो काय करणार, थोडी दिमाग चाले नाही, काम करून करून सगळ्यांचा अकून अकून चांगला पण अका लागते ना वाईट पण अकाल लागते.
चला चला भेटू.
चला आता जायचा. आणि आपला बंटी असं लाईव्हला येत असतं बघू असा रोज लाईव्हला येत असतं.
हम्म बस.
त्या चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केला तर लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या.
लवकर लवकर करा.
लवकर लवकर. चॅनलचं नाव का
बंटी सूर्यतळ.
पाच हजार पाच.
आपल्या दादाचा ब्लॉग कंटिन्यू चालू असतो का
चला गाईज पोचलो आपण पूजाताईची तर पोचलेलो आहोत. तर पूजाताईने बघा, अं, पूजाताईच्या गाल्यामध्ये, पूजाताई नाही पूजाताईच्या गाल्यामध्ये आलेला आपले सरकार सेवा केंद्र.
आधार कार्डची सेवा
तुम्हाला इथं सगळी सर्व्हिस भेटेल. आधार कार्ड अपडेट करत असेल, Aadhaar card, PAN card, passport, driving licence, जो काम ह तो तुम्हाला इथं भेटेल. लायसन काढायचा असेल लायसन, रूमचा ॲग्रीमेंट असेल तो ॲग्रीमेंट काढून इथं तुम्हाला भेटेल. म्हणजे तुम्हाला लांब जायची गरज नाही आहे.
ऐका नाही
आपले खोनी गावाने या, अं, म्हाडा कॉलनीच्या थेट समोर यो रस्ता जिल्हा तो बघा, हे बघा यो समोर आपला म्हाडा आहे. म्हाडाची ईशा कॉन्क्रीट रोड गेलेला आहे.
लगेच आपला पूजाताईचा इथं घर, यो बघा, यो घर आहे, यो रूम आहे, बाजूला घर आहे. हे बघा इथं वीर आधार कार्ड सेवा केंद्र, सगळं इथं तुम्हाला अपडेट करून भेटेल. नवीन आधार हे बघा
पहिल्यापासून म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत असतो, कधी वाईट गोष्ट कोणाला सांगितलंच नाही.
या. तर लागला कोणाला काढायचा असेल तर आपले पूजाताईची इथं या. चला या पूजाताईची इथं एंट्री मारू आपण. ए, ही बघ काय बाबा जिनी
का का
काय कसं आहे, बरं आहे का?
बरं, तू बरं आहे ना?
एकदम मजेत. कुठं आहे मी पूजा? बाबू कसं आहे, बरं आहे का? बरं आहे ना? हे बघा.
भूतासारखा काय येतस तुला?
अरे मला काय माहित तू आवरी घाबरशील नाही काय, एवढं घाबरतात कुठं?
घाबरलो.
आ असतील नक लागेल माझा.
मी पिक्चर अशी बघत होते एकदम यान करून, तू असं काही बोलला पण नाही, आवाज पण नाही दिला.
हा <laughs> ए घाबरली, लय घाबरली रे.
कोण आला तर
ए बाबा माझी बुटा कुठे आहेत?
घाबरलो ना मग.
हे बघ इकडे ठेवलं.
कुठं फेकून दिल्या? ही बुटा नाही माझी, भारीवाली बुटात,
हे दादाचं बूट दे.
पुरे दोनशे वाली बुटात.
कुठं कुठं मला नाही माहिती याच.
ते बघ ते ठेवलं बघ.
चला बुटा दे लवकर.
तू कुठं नाही आला अरे?
मग अरे किती दिवस झाले माहिती काय? मला वाटलं तू घेऊन येशील.
मग तू का बोलला एवढे दिवस?
हे हे बघ पायांचा हाल बघ खराब झालं.
अरे चप्पल घेतली ना ती, आता तीच घालायची ना इथं.
अरे चप्पलींदा अजून खराब होता म्हणून मी घालीत नाही. सांग म्हणती ना.
अरे बाबू काहीतरी बोल,
काय?
हाय गाईज.
काहीतरी बोल.
Hi guys.
Hello, नीट बोल ना.
Hi guys.
हे थांब, चावतंय का आता?
<laughs>
बेकार चावला असता. आशू कुठे आहे?
हा.
आशू
हे माझी बुटा इकडं, ही बघा बुटा इथं माझी बुटा भेटली, पुरी दोनशे रुपयाची बुटा या इकडं.
कामाला.
जाई एक कुठे गेला बघ.
बोल बोल, काहीतरी बोल म्हणते.
यो हा यो बाबा, हीच बुटांसाठी मी हलतो.
जाई हे बघ.
पाय खराब होतात ना, आता घरात जाऊन येणार चांगली घसायला लागतील.
वहिनी बरे.
आशू कुठे?
चला चल रे चल चला.
बरोबर आहे.
असा गोळ्यांवर लिहून न्यायला लागतं, आठवण राहत नाही ना त्याच्यामुळं. आता विसरलो तर उलटा सुलटा होऊन जाते. छोटा वाला है क्या? जुली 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 आली व्हिडिओमध्ये आपले जरा कमी येते, कारण की मी कामाला असतो ना, त्यामुळे हिला दाखवीत नाही. आणि तुला काय पाहिजे रे? त्याला वाटलं पिशवी आणली काली, तर मटा मिठा आणला असते ना ले. ए लवकर ये चल सकाळचे. चला आता गाईज पोचलो करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.